आपले कार्यकर्ते सहा वाजल्यापासून जेल मग आत नेऊन बसवलेत काय हे डिपार्टमेंटच कोणी असेल हा खेळ आम्ही आनंदारी खेळतो पण आम्हाला दहा वेळा जर आमच्या कार्यकर्त्याला डावचायचा प्रयत्न केला ना तर माझ्याशी गाठी सांगतो तुम्हाला आज तुम्ही काचच्या घरात राहून आमच्या दगड मारायचा प्रयत्न करू नका आम्हाला सगळं मागचं पोटचं काढता येईल आणि आमूल तू घाबरू नको निलेश लैंके कोकाड ग्रामपंचायत सदस्य तर आमदारपर्यंत लोकसभेपर्यंत आलेला आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे कारण लोकसभेची निवडणूक म्हणल्यानंतर आपल्या बऱ्याच जणांना असं वाटतं की जाऊ देशाची निवडणूक की आपल्याला काय करायचं आहे आपण महानगरपालिकेची निवडणूक आल्यानंतर लक्ष देतो विधानसभेच्या निवडणुकीला लक्ष देतो लोकसभेची निवडणूक म्हटलं म्हणलो की आपण होतो जाऊ दे देशाची निवडणूक पण सगळ्यात महत्वाची जी निवडणूक असेल ती म्हणजे लोकसभेची देशाची निवडणूक कारण देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक देशातील लोकशाही जिवंत ठेवणारी ही निवडणूक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनालेली ते संविधान जिवंत ठेवण्याची निवडणूक आज देशामध्ये काय परिस्थिती देशामध्ये हुकुमशाहीच्या पद्धतीने वाटचाल चालू आहे जे न्यायदेवता म्हणून ज्या सुप्रीम कोर्टाकडं हायकोर्टाकडं पाहतो ती न्यायदेवतासुद्धा आज या ठिकाणी एका चौकटीत अडकलेली आहे म्हणजे वरिष्ठ लेवल ले सांगितलं ले जातं आणि त्याच पद्धतीने निकालसुद्धा दिला जातो म्हणजे न्यायदेवता राहिलेली नाही केंद्रीय एजन्सीचा वेगवेगळ्या एजन्सीचा वापर करायचा आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये सत्तांतरणं ईडी सारखी एजन्सीचा वापर करायचा सीबीआयसारख्या एजन्सीचा वापर करायचा आज दिल्लीमध्ये दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल अतिशय चांगलं काम करणाऱ्या मुख्यमंत्र्याला सुद्धा जेलमध्ये टाकलं जात राज्यामध्ये आम्ही मागच्या चार साडेचार वर्षामध्ये पाहिलं या ईडी आणि सीबीआयची चौकशीच्या चौकशीमुळे अनेक आमदारांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं <coughs> अनिल देशमुख साहेब अनिल देशमुख साहेबांना त्या दे ठिकाणी जेलमध्ये टाकलं नवाब मलिकांना जेलमध्ये टाकलं आणि नंतर कोर्टाने काय सांगितलं दोषारोपण सिद्ध होत नाही की सरकारमध्ये सुद्धा जे बदल घडले ते फक्त आणि फक्त या ईडी आणि सी बी आय केंद्रीय एजन्सीचा वापर केला आज एखादा विरोधात बोलला का त्याला जेलमध्ये टाकलं जातं त्याला वेगवेगळ्या गुन्ह्यात त्याला अडकावण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला का तू झाला साधू संत अरे ही कोणची पद्धत केंद्रात त्याच पद्धतीने चालू आहे आणि राज्यात तर त्यापेक्षा डबल चालू आहे आणि आपल्या जिल्ह्यात तर इतकाच या एजन्सीचा वापर केला जातो पोलीस डिपार्टमेंटचा वापर केला जातो महसूल डिपार्टमेंटचा वापर केला जातो जिल्हा परिषदचा वापर केला जातो आत्ता दहा मिनटांपूर्वी आपले कार्यकर्ते यस ग्रँडवर ते मीडियाचे लोक तिथं राहत होते तिथं वकील मंडळी होते आता रूममध्ये राहत होते त्यांच्याकडे काहीतरी पन्नास का साठ हजार रुपये सापडले कोणाकडे असतात ना लगेच पोलीस यंत्रणे आपले कार्यकर्ते सहा वाजल्यापासून जेल मध्ये आत नेऊन बसवलेत काय हे डिपार्टमेंटच कोणी असेल पीआयला निरोप द्या म्हणा तुमचा बाप येतोय दहा मिनिटात तिथे <laughs> <जे>, इतक्या <laughs> चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो एखादा शिक्षक आपल्या बाजूने बोलला का त्याला निलंबित केलं जात हे कशा कशामुळे चाललंय फक्त या, या सत्तेचा गैरवापर चालले तर तुम्हाला एक सगळ्यांना सांगतो चिमणी ना जास्त फडफड करीत फडफड करते आज देशामध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होत पाच वर्षापूर्वी तुम्ही लोकांना ज्या घोषणा दिल्या तुम्ही लोकांना निवडणुकीला सामोरं जात असताना काय सांगायला पाहिजे दोन हजार एकोणीस ला मला संसदेत तुम्ही पाठवलं आणि पाच वर्षामध्ये हा कामाचा लेखाजोखा का पा माझा हे काम केले ते काम केले आणि हे काम प्रस्तावित पण असा विकासाचा कुठला मुद्दा नाही राहिला मध्ये काय दाळ वाटपच दाळ आणि साखर वाटप केली आणि प्रत्येक भागात डाफ्यावर ठेवले बाळासाहेब इदपणे माझी विनंती सगळ्यांना आम्ही निवडणूक हा खेळ खेळतो बरोबर निवडणूक हा खेळ आम्ही आनंदाने खेळतो पण आम्हाला दहा दहा वेळा जर आमच्या कार्यकर्त्याला डावचायचा प्रयत्न केला ना तर माझ्याशी गाठी हे सांगतो तुम्हाला आज तुम्ही काचच्या घरात राहून आमच्यावर दगड मारायचा प्रयत्न करू नका आम्हाला सगळं मागचं पोटचं काढता येईल आणि आमोल तू घाबरू नको निलेश लके फोकाड ग्रामपंचायत सदस्य आमदारपर्यंत लोकसभेपर्यंत आलेला